नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. भाग्यवान पुरुषांची काही लक्षणे. ज्या पुरुषांची छाती रुंद आणि नाक लांब असते त्यांची तरुण वयात खूप प्रगती होते. ज्या पुरुषांच्या तळहाताच्या मध्यभागी तीळ असतो त्यांना वाहन सुख आणि समाजात मोठा मान मिळतो. ज्या पुरुषांची नाभी गोल आणि खोल असते त्यांना आयुष्यात कधी गरिबी येत नाही. ज्या पुरुषांच्या छातीवर दाट केस असतात त्यांना जीवनात खूप संपत्ती आणि समाधान मिळते. असे लोक आयुष्यभर सुखी राहतात. ज्या पुरुषाच्या हाताला एखादे अधिकचे बोट असते ते पुरुष मेहनती आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न असतात. निरोगी आणि स्वस्थ राहण्यासाठी काही महत्त्वाचे नियम. जेवणानंतर बडीशोप व गूळ नक्की खावे. पांढरे मीठ पूर्ण बंद करा, त्याऐवजी शेंदा मीठ किंवा काळे मीठ वापरा. मैदा व साखरेपासून बनलेले पदार्थ खाऊ नका, त्याऐवजी गुळाचा वापर करा. म्हशीचे दूध घेऊ नका, त्याऐवजी गाईचे दूध व तूप घ्या. रात्री झोपतेवेळी मोबाईल आपल्यापासून दूर ठेवा. रात्री झोपतेवेळी दात स्वच्छ करून घ्यावे व झोपतेवेळी एक ग्लास पाणी प्यावे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. Thank you.